एकनाथ शिंदेच हे पुढचे मुख्यमंत्री असतील असा दावा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलाय आणि ते धाराशिवमध्ये बोलत होते. महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारामध्ये ते बोलत होते. भाजपचे सर्वाधिक आमदार असताना सुद्धा पंतप्रधान मोदी आणि फडणवीसांनी शिंदेंना मुख्यमंत्री केलं आणि आता पुढेही तेच मुख्यमंत्री होतील असं सावंत यांनी म्हटलंय.
आज भाजपचे एकशे पाच ते आणि अपक्ष हे धरून एकशे पंधरा एकशे सोळा आमदार आहेत. आमचे चाळीस आणि आमच्याबरोबर असलेले दहा, पन्नास असताना सुद्धा आमच्या खऱ्या अर्थानं शिवसेना जी समोर राहिलेली आहे ती नकली शिवसेना झालेली आहे, हे सगळेजण सांगतात, आपल्यालाही माहीत आहे. आणि म्हणून त्यावेळेस जो शब्द दिला तो भाजपनं शंभर टक्के परिपूर्ण केला. आज माझे नेते एकनाथभाई शिंदे तुम्हाला आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून दिसत आहेत आणि चोवीस ते पुढच्या एकोणतीसच्या काळामध्ये तेच महाराष्ट्राचं नेतृत्व करतील.